प्रॉपर्टीच्या व्याख्येत बौद्धिक संपत्तीचा म्हणजेच इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचा समावेश होतो का? आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत बौद्धिक संपत्तीच्या नुकसानासाठीही भरपाई मिळू शकते का? या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने एक ऐतिहासिक निकाल दिला. या प्रकरणात डॉक्टर क्षिप्रा उके आणि डॉक्टर शिवशंकर दास या दलित संशोधक दाम्पत्याने तब्बल सहा वर्षे प्रचंड संघर्ष करून एकशे सत्तावीस कोटी रुपयांच्या नुकसान भरपाईचा दावा जिंकला. विशेष म्हणजे त्यांनी कोणताही वकील न लावता ही केस लढवली आणि सर्वोच्च न्यायालयातही यश मिळवले. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही पाहताय Zep Marathi. डॉक्टर क्षिप्रा उके आणि डॉक्टर शिवशंकर दास हे दोघेही दिल्लीच्या जे एन यूचे पीएचडी होल्डर संशोधक आहेत. दोन हजार चौदा मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर स्थानिक तरुणांमध्ये सामाजिक राजकीय जाणीव म्हणजेच socio political awareness among local youth या विषयावर नागपुरात संशोधन करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी नागपुरातील लक्ष्मीनगर परिसरात एक घर भाड्याने घेतले. मात्र काहीच दिवसात त्यांच्या सामाजिक कार्यामुळे आणि राजकीय कृतीतील सहभागामुळे स्थानिक उच्चवर्णीय लोक नाराज झाले. विशेषतः रोहित वेमुलाच्या संस्थात्मक हत्येनंतर दोन हजार सोळा मध्ये काढलेल्या विराट मोर्चात त्यांनी सहभाग घेतल्यामुळे त्यांच्यावर वक्रदृष्टी टाकली गेली. स्थानिक तणाव वाढू लागल्यानंतर घर मालकाने त्यांना घर सोडण्यास सांगितले, मात्र भाडे करार असल्याने ते शक्य झाले नाही. या काळात दोघेही काही दिवस बाहेरगावी असताना घरमालकाच्या मुलाने पोलिसांच्या मदतीने घराचे कुलूप तोडले आणि त्यांचे मौल्यवान संशोधन साहित्य लंपास केले. चोरी झालेल्या साहित्यामध्ये laptop, pen drive, hard disk, research papers, पाचशेहून अधिक प्रश्नावली, शैक्षणिक प्रमाणपत्रे, पासपोर्ट असे अनेक महत्त्वाचे दस्तावेज होते. याबाबत पोलिसांकडे तक्रार दिली असता त्यांनी सुरुवातीला तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ केली. कलेक्टरनेही नुकसान भरपाईस नकार दिला. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने देखील सुरुवातीला दुर्लक्ष केले, मात्र नंतर पोलीस खात्याने चौकशी करून सात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दोषी ठरवले. सर्व यंत्रणा निष्क्रिय असल्यामुळे डॉक्टर क्षिप्रा आणि डॉक्टर दास यांनी दोन हजार एकवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात धाव घेतली. या खटल्यात महत्त्वाचे दोन मुद्दे होते. पहिलं म्हणजे ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत आर्थिक भरपाई मिळू शकते का, आणि दुसरं म्हणजे प्रॉपर्टीच्या व्याख्येत बौद्धिक संपत्ती म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचा समावेश होतो का? महाराष्ट्र सरकारने असा दावा केला की प्रॉपर्टी म्हणजे केवळ स्थावर मालमत्ता असते, म्हणजे मुव्हेबल किंवा इममुव्हेबल प्रॉपर्टी. बौद्धिक संपत्तीचा यात समावेश नाही, त्यामुळे भरपाई देता येणार नाही.
मात्र न्यायालयाने हा युक्तिवाद फेटाळला आणि प्रॉपर्टीच्या व्याख्येत डेटा, इलेक्ट्रॉनिक माहिती, रिसर्च पेपर्स हेही येतात असे स्पष्ट केले. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये दिलेल्या निकालात न्यायालयाने स्पष्ट म्हटले की ॲट्रॉसिटीज ऍक्ट मधील प्रॉपर्टीच्या व्याख्येत कोणत्याही स्वरूपाची मालमत्ता येते, यात बौद्धिक संपत्तीचाही समावेश आहे. या ऐतिहासिक निकालावर महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयात अपील केले, पण चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टानेही हा निकाल कायम ठेवला. या संपूर्ण प्रकरणादरम्यान डॉक्टर क्षिप्रा आणि डॉक्टर दास यांना प्रचंड धमक्या आल्या. त्यांची मुलगी मेत्ता तब्बल सात वर्ष शाळेत जाऊ शकली नाही. संपूर्ण प्रशासन विरोधात असतानाही त्यांनी आपली लढाई सोडली नाही. तर आता ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत बौद्धिक संपत्तीलाही संरक्षण मिळणार आहे. अनुसूचित जाती जमातीवरील अत्याचारात बौद्धिक संपत्तीच्या नुकसानीसाठीही भरपाई मिळू शकेल. संशोधक, पत्रकार, लेखक आणि विचारवंत यांच्यासाठी हा एक मोठा विजय ठरलाय. हे प्रकरण केवळ आर्थिक नुकसान भरपाईचे नव्हते, तर संशोधन, विचार स्वातंत्र्य आणि सामाजिक न्याय यासाठी दिलेली लढाई होती. सत्तेच्या आणि व्यवस्थेच्या विरोधात उभं राहण्याचं धाडस दाखवणाऱ्या या दोघांनी संपूर्ण कायदाच बदलण्यास भाग पाडलं. हा संपूर्ण व्यवस्थेविरुद्धचा ऐतिहासिक विजय होता. आपल्याला काय वाटतं, हा निकाल समाजासाठी किती महत्वाचा आहे? आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, Zep Marathi ला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.